रॉयल हॉल वरळी डोम येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आगामी स्थानिक स्वराज्य संस्था संदर्भात पक्षातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडली. या मीटिंगसाठी सांगली जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाबाबत अजितदादांनी व सुनील तटकरे यांनी मार्गदर्शन केले. सदर सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणुकामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही आमदार इद्रिस नायकवडी, सांगली शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक पद्माकर जगदाळे यांच्या मार्गदर्शनाखाली येणारी निवडणूक ही ताकदीने लढवणार आहे. तर या निवडणुकीसाठी वॉर्ड क्रमांक 6मधून अल्लाबक्ष गडेकरी निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याने त्यांनी आजपर्यंत केलेल्या कामाचा कार्य अहवाल अजितदादांना सादर केला व उमेदवारीबाबत विनंती केली. या मीटिंगमध्ये अजितदादांनी कार्य अहवाल पूर्ण बघितला व आपला प्रामुख्याने विचार केला जाईल, तुमचे काम ताकदीने चालू ठेवा असे आश्वासन दिले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे असंघटित कामगार विभाग प्रदेश उपाध्यक्ष अल्लाबक्ष गडेकरी यांनी गेल्या अनेक वर्षापासून प्रभाग 6मधील कामगारांना शासनाच्या विविध योजना मिळवून दिल्या आहेत. गरीब आणि गरजू कामगारांसाठी त्यांनी मोठे काम केले. त्यामुळे मिरजेतील प्रभाग 6मधून त्यांनी निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे.